नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे आपले योजना मार्गदर्शन या आपल्या चॅनलमध्ये. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. तर बंधू भगिनींनो, आता सर्व लाडक्या भगिनींची प्रतीक्षा संपण्याची वेळ आलेली आहे आणि थोड्याच दिवसात नवीन सरकार स्थापन होणार आहे आणि जे सरकार स्थापन होणार आहे ते महायुतीचे सरकार असणार आहे. महायुतीच्या जाहीरनाम्यात या सरकारने लाडक्या भगिनींना 1500 ऐवजी 2100 रुपये देणार असे घोषित केले आहे. त्या धर्तीवर लाडक्या भगिनींचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मतदानाचा टक्का वाढलेला आहे आणि त्यांनी या सरकारला पसंती दिली आहे. त्यामुळे आता लाडक्या भगिनींना मिळणार 2100 रुपये. ज्या महिला भगिनींनी अर्ज केलेले आहेत अशा सर्व भगिनींसाठी आनंदाची बातमी आहे. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी ही बातमी असणार आहे. याचे मुख्य कारण म्हणजे महायुतीचा प्रचंड विजय या ठिकाणी झालेला आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. या योजनेमध्ये ज्या ज्या भगिनींचे अर्ज पात्र झाले आहेत, ज्यांचे अर्ज अप्रूव्हल झाले आहेत आणि ज्यांनी अर्ज केलेले आहेत आणि ज्यांचे अर्ज आता या ठिकाणी अप्रूव्हल होणार आहेत, ज्यांचे अर्ज पेंडिंग आहेत अशा महिलांना सुद्धा या योजनेमध्ये पात्र झाल्याच्या नंतर त्यांच्या खात्यात राहिलेले हप्ते सुद्धा लवकरच जमा होणार आहेत. मित्रांनो, आता प्रत्यक्ष महायुती सरकारच्या माध्यमातून 2100 या ठिकाणी घोषित सुद्धा करण्यात आले आहे. यासाठी मंत्रिमंडळ निर्णय सुद्धा लवकरच येईल आणि शासन निर्णय सुद्धा लवकरच निर्गमित करण्यात येणार आहे. तेव्हा बंधू भगिनींनो, अशाच प्रकारच्या काही निर्णय सरकारकडून येतील किंवा विविध योजनांची माहिती, नवीन योजनांच्या संदर्भात काही माहिती येईल तेव्हा आपल्या चॅनलच्या माध्यमातून या प्रकारचे सगळे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचण्यात येतील. फॉर्म कसा भरावा, नवीन योजना कोणत्या आहेत, लाडक्या बहिणींच्या संदर्भात काय अपडेट्स आहेत, हे सगळे आपणास सांगण्यात येईल. त्यामुळे बंधू भगिनींनो, आपल्या चॅनलला जर आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वपूर्ण माहितीसाठी जास्तीत जास्त बंधू भगिनींना हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.